आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आदरणीय ची शिवांश नचिकेतजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार निराश्रित असलेल्या एकशे साठ बेघर प्रभूजींना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवारा परिवाराकडून शिवांश याला जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे. आज आमचे मित्र आदरणीय नचिकेत ठाकरे सर उत्कृष्ट क्रिकेटरसुद्धा आहेत आणि शिक्षक आहेत, मॅडमसुद्धा शिक्षिका आहेत आणि ठाकरे सरांचा मुलगा शिवांश याचा आज जन्मदिवस आहे. शिवांश याच्याकडे जिलेबी वाटण्याचा हा योग आलेला आहे आणि शिवांशचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त शिवांश सर्व बेघर बांधवांना जिलेबी वाटतो आहे. यामध्ये शिवांशचे आईवडील आदरणीय नचिकेतजी ठाकरे सर, आदरणीय मॅडम अपर अपराजिता नचिकेतजी ठाकरे, यामध्ये सर्व संपूर्ण परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. या निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी ठाकरे परिवार आलेला आहे. त्याबद्दल शिवांश याला जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आणि ठाकरे परिवारांचे आमचे मित्र आदरणीय नचिकेतजी ठाकरे सर यांचे सुद्धा शतशः आभार. आदरणीय नचिकेतजी ठाकरे सर यांचे मित्र दिनेशजी आडे सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी आडे सर सुद्धा या ठिकाणी या उपक्रमामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सरांचे सुद्धा शतशः आभार आहे, आभारी आहे. यासोबत सो सोबत रोहिदासजी यादव सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि यादव सरांना सुद्धा या बेघर बांधवांच्या चळवळीमध्ये सहभागी होण्याचा योग आला, सरांचे सुद्धा शतशः आभार. आदरणीय आमचे मित्र नचिकेतजी ठाकरे सर यांचा मुलगा शिवांश याचा आज जन्मदिवस आहे. शिवांश यांच्या जन्मदिनानिमित्त शिवांश हा जिलेबी वाटतो आहे. बेघर बांधवांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी ठाकरे परिवार आलेला आहे. पाचशे सत्तर बेघर बांधवांना नंददीप फाउंडेशनने दोन वर्षामध्ये निवारा दिला आणि चारशे छप्पन बेघर बांधवांना घरपोच पोहोचवण्यात Nandadip Foundation टीम यशस्वी झाली. संपूर्ण भारतभरात तसेच नेपाळपर्यंत, बांगलादेशपर्यंत आणि सतरा राज्यामध्ये नंददीप फाउंडेशनने या बेघर बांधवांना बरं करून घरपोच पोहोचवण्यात Nanddeep फाउंडेशनला यश यश मिळालेलं आहे. कारण हे यश जे आहे आपल्या सर्वांच्या मदतीनेच मिळतो आहे. कारण आपण सर्वांनी जर मदत नसती केली तर हे यश कदाचित मिळाले नसते, परंतु ही लोकचळवळ झालेली आहे आणि आपण सर्वांनी मदत करत असल्यामुळे फुल ना फुलाची कळी आपली जी या निवारा केंद्राला मदत होते त्या मदतीने ही हा प्रकल्प यशस्वी होतो आहे, यशस्वी वाटेवर चालतो आहे. निराधार जे मानसिक रुग रुग्ण असतात, ज्यांना रस्त्यावर कोणीही विचारत नाही, अशा निराधारांना मायेचा घास या ठिकाणी नंददीप फाउंडेशनमध्ये आपण आपल्या हाताने वाढण करता, त्यामुळे ही सेवा यशस्वी होत आहे. आणि आज या ठिकाणी आमचे मित्र नचिकेतजी ठाकरे सर, मॅडमसुद्धा, अपरा अपराजिता मॅडमसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि वाढण करत आहेत. दिनेशजी आडे सर, यादव सरसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. शिवानसुद्धा या ठिकाणी वाढण करतो आहे. मित्र हो, आपण ज्या मनोरुग्णांना, ज्या बेघर बांधवांना पाहतो आहे, हे बेघर बांधव रस्त्यावर भटकत होते. कित्येकांचे केस वाढलेले, दाढी वाढलेली, आंघोळ न केलेल्या अवस्थेमध्ये दहा वर्षापासून ज्यांनी ज्यांनी आंघोळ केली नाही असे बेघर बेवारसे रस्त्यावर भटकत फिरत असतात. संपूर्ण भारतातील बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावर आहेत आणि त्यांना या ठिकाणी निवारा दिला जातो, त्यांना आश्रय दिला जातो आणि त्यांना उपचारसुद्धा यवतमाळातील नामवंत डॉक्टर, बावीस डॉक्टर आपल्या निवारा केंद्राशी जुळलेले आहेत आणि बावीस डॉक्टर मिळून या निवारा केंद्राला मोफत उपचारसुद्धा करत असतात आणि त्यामुळेच ही आपल्या बेघर बांधवांची सेवा यशस्वी होत आहे. कारण तज्ज्ञ तज्ज्ञ डॉक्टर या निवारा केंद्राला साथ देत आहेत. मानसोपचार तज्ज्ञ श्रीकांत मेश्राम, आदरणीय ortho specialist doctor Prashant Kasare sir, ज्यांनी आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये एका बेघर महिला मनोरुग्ण जी अमरावती शहरामध्ये पडून होती आणि त्या निवा त्या महिलेला आपल्या नंददीप फाउंडेशनमध्ये आधार दिला आणि ऑर्थो स्पेशलिस्ट डॉक्टर कसारे सरांना त्या महिलेला दाखवलं तर त्या महिलेची पायाचे दोन तुकडे पडलेले होते मित्र. अशा अवस्थेमध्ये ती अमरावती शहरामध्ये होती आणि त्या बेघर निराधार, ज्याला जिला नावसुद्धा माहीत नव्हतं, अशा महिलेसाठी डॉक्टर प्रशांत कसारे सरांनी त्यांचं पाच लाख रुपये किमतीचं जवळपास ऑपरेशन होतं आणि ते ऑपरेशन मोफत करण्यात करून दिल सरांनी दिलं. त्यामुळे ती मायमाऊली आज आपल्या स्वतःच्या पायावर उभी होण्यासाठी सक्षम झालेली आहे. जवळपास एक महिना झालेला आहे ऑपरेशन करून आणि लवकरच ती त्या पायावर उभीसुद्धा होणार आहे, ज्या पायाचे दोन तुकडे झालेले होते आणि आज ते पाय पूर्ण जॉईंट झालेला आहे. आणि आजच आम्ही थोड्या वेळातच डॉक्टर कसारे सरांकडे जाणार आहे ड्रेसिंगसाठी, जे प दर पाच दिवसांनी ड्रेसिंग तिची सुरू आहे आणि व्यवस्थित आहे. अशी ही डॉक्टरांची सेवा, या सेवेला साथ आहे. आपण सर्व या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले शतशः आभार.
तर हो, जवळपास या ठिकाणी निराधार आहेत, निराश्रित आहेत, अशा अ, बेघर बांधवांसाठी Nandadip Foundation झटते आहे. अनेक बेघर बांधव आहेत जे आज ज्यांना निवाऱ्याची खरी गरज आहे आणि अशा निराधारांना मायेचा आधार देण्यासाठी Nandadip Foundation सरसावते आहे. आज या ठिकाणी शिवांश आलेला आहे जन्मदिवस दिनानिमित्त वाढण करण्यासाठी आणि या निराधारांना मायेचा घास या ठिकाणी शिवांश यांच्याकडून देण्यात येतो आहे. ठाकरे सर सुद्धा या ठिकाणी आहेत. उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी शिवांश यांच्या जन्मदिनानिमित्त झालेला आहे. जय हिंद, जय गाडगेबाबा. पाहत राहा Nandadip Foundation YouTube live YouTube channel. पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. जय हिंद, जय गाडगेबाबा.